प्राथमिक शिक्षण संचालकांच्या निर्देशानुसार अमरावती जिल्ह्यात शाळाबाह्य मुलांचा शोध घेऊन त्यांना शाळेत दाखल केलं जाणार आहे. याकरता 5 जुलैपासून 20 जुलैपर्यंत सर्वेक्षण करण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यात बालकांना शाळाबाह्य, अनियमित आणि स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 15 दिवस सर्वेक्षण करण्यात येणार आहे. कुणीही विद्यार्थी शाळाबाह्य राहू नये याची खबरदारी घेण्यात येणार आहे. यासाठी तालुका स्तरावरील शिक्षण विभागाच्या अधीनस्थ असलेले सर्व अधिकारी आणि कर्मचारी तसंच महिला व बालविकास प्रकल्पाअंतर्गत सेवारत कर्मचारी सर्वेक्षणाचं काम करतील. दिवाळी दरम्यान करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणात शाळाबाह्य विद्यार्थी आढळून येतात. त्यांना अर्ध्या सत्रात प्रवेश द्यावा लागत असल्याने ही बाब टाळण्यासाठी शासनाने शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीलाच शाळाबाह्य विद्यार्थी शोध मोहीम हाती घेतली आहे. या शोध मोहिमेत केलेल्या सर्वेक्षणाची माहिती दररोज जिल्हा परिषद शिक्षण विभागाला सादर करावयाची आहे. या कामात दुर्लक्ष होणार नाही याची खबरदारी घ्यावी असंही गटशिक्षणाधिकाऱ्यांना दिलेल्या पत्रात नमूद आहे.